पुण्यात सुरू असलेल्या सिकटॅब या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेची सांगता आज केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या उपस्थितीत झाली. ग्रामीण भागात सहकार क्षेत्रामुळे शाश्वत विकास झाला आहे असं सांगत सरकारनं सहकारी बँकांच्या बळकटीकरणासाठी केलेल्या प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली. गुजरातच्या सहकार विद्यापीठाशी पुण्याची वैकुंठ मेहता संस्था जोडली जाईल असंही त्यांनी सांगितलं.
या विश्वविद्यालयाच्या माध्यमातून देशातल्या सहकाराला अधिक चांगली ताकद मिळेल. देशाच्या सहकाराच्या निमित्तानं सहकारी संस्थांमध्ये मग गावातल्या पॅक्सपासून म्हणजे गावातल्या सोसायटीपासून ते सगळ्या सहकारी बँका असतील, आमच्या दूध सोसायटी असतील, फिशरीज असतील, यामध्ये काम करणारे आमचा एक अत्यंत प्रशिक्षित असा वर्ग, एक सेवक वर्ग असेल, मला असं वाटतं टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं काम पुढच्या काळात उभं राहील आणि म्हणून या विद्यापीठाची स्थापना होतीये. व्यामनिकॉमला सुद्धा त्या निमित्तानं या विद्यापीठाशी संलग्नता जोडून देण्याचं काम होणार आहे, त्यामुळे व्यामनिकॉमलाही तितकंच महत्व या निमित्तानं राहणार आहे.
या परिषदेत 12 देशांमधले सहकार चळवळीतले मान्यवर, धोरणकर्ते आणि तज्ज्ञ सहभागी झाले होते. शेती, कृषी धोरणं, अर्थव्यवस्था, सहकार क्षेत्रात आलेली डिजिटल प्रणाली, UPI अशा विषयांवर या परिषदेत चर्चासत्र झाली.